नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मेथीची हिरव्या मिरचीची भाजी. तर या त्यासाठी मी इथं मेथी धुवून स्वच्छ धुवून अशी थोडी चिरून घेतलेली आहे आणि आता इथं मी तेल गरम करायला ठेवलं आहे. साधारण दोन चमचे तेल मी यामध्ये गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान प्रकारे गरम झालेले आहे. आता आपण पुढील प्रोसेस करूया. त्यामध्ये प्रथम आपण टाकून घेऊया दोन चमचे हिरवी मिरची आणि लसूण मी एकत्र बारीक केलेला आहे ते टाकून घेऊया. साधारण आपल्याला ते दोन चमचे टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपण छान प्रकारे त्याला परतून घ्यायचं. मिरची थोडीशी लाल झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया आपण ही मेथी. मेथी आपल्याला थोडीशी परतायची आधी त्यामध्ये साधारण मी तीन चमचे ही मूग डाळ भिजू घातलेली आहे. दहा मिनिटं भिजू घालायची आहे तुम्हाला, ते टाकून घेऊया. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही टाकू शकत नाहीत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका. त्यानंतर टाकूया अर्धा चमचा मीठ आणि मस्त प्रकारे आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान प्रकारे परतल्यानंतर एक साधारण दोन मिनिटे आपल्याला ही झाकून घ्यायची आहे आणि कमी गॅसवर पाच एक दोन तीन मिनटं आपल्याला शिजवून घ्यायची आहे. साधारण दोन मिनटं झालेले आहे, तर आपण ते उघडून बघूया. मस्त अशी त्याला पाणी सुटलेलं आहे आणि डाळ पण अशी मऊ झालेली आहे आपली. आता यामध्ये आपण टाकून घेऊया दोन चमचे शेंगदाणे भाजून बारीक केलेला कूट आहे शेंगदाण्याचा, दोन चमचे आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे. तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी लाल तिखटाची पण करू शकता, ती पण छान लागते. मस्त वास येत आहे. आणि दोन मिनटं आपल्याला फुल गॅसवर हे त्याचं पाणी आटवून घ्यायचं आहे. आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता सगळं पाणी आपलं आटलेलं आहे. तुम्हाला जर ही माझ्या मेथीच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर माझ्या ह्या मेथीची रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.